जय मुक्ताई. मुक्ताई वार्ता न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. राज्याचे ग्रामविकास मंत्री आणि नाशिकचे पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या अडचणीत वाढ होण्याची दाट शक्यता आहे. 26 जानेवारी रोजी ध्वजारोहण सोहळ्याच्या भाषणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचा उल्लेख न केल्याचा ठपका ठेवत मुक्ताईनगरमध्ये वंचित बहुजन आघाडीने आक्रमक पवित्रा घेतला आहे. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तहसीलदार गिरीश वखारे यांना निवेदन देण्यात आले असून गिरीश महाजन यांचे मंत्रिपद काढून घेण्याची आणि त्यांच्यावर अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. विशेष म्हणजे या घटनेचे गांभीर्य समाजासमोर आणणाऱ्या वन विभाग कर्मचारी माधवी जाधव यांचेही यावेळी आभार मानण्यात आले आहे. यावेळी वंचितचे तालुका अध्यक्ष दिलीप पोहेकर यांच्या नेतृत्वात संजय धुंदले, सुभाष शिरसोदे, प्रमोद पोहेकर यांच्यासह आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते आणि संविधानप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या संपूर्ण प्रकरणावर आता शासन काय पाऊल उचलते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. पाहुयात वंचित बहुजन आघाडीचे मुक्ताईनगर तालुका अध्यक्ष दिलीप पोहेकर प्रतिक्रिया देताना काय म्हणाले.
तर्फे इथे आलात आणि कशा संदर्भात निवेदन दिलेलं आहे, त्याबद्दल काय सांगाल?
नाशिक येथे 77व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त त्या ठिकाणी नाशिकचे पालकमंत्री माननीय गिरीश महाजन यांनी त्या ठिकाणी सभा घेतली व त्या सभेमध्ये हा प्रजासत्ताक दिवस कशामुळे आहे व तो या देशाच्या लोकांचा कुठला दिवस आहे यांचा त्यांनी म्हणजे बाकीचा विषय घेतला आणि त्या ठिकाणी सर्व महापुरुषांची नावं घेतले. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशाला हे एवढं मोठं संविधान दिलं, त्या संविधान निर्मात्याचं त्या ठिकाणी जाणीवपूर्वक त्या ठिकाणी नाव घेतलं गेलं नाही. आणि म्हणून त्या ठिकाणी त्या फॉरेस्टच्या ज्या पोलीस कर्मचारी होत्या त्या भगिनीने त्या ठिकाणी आपल्या नावाचा जयघोष केला की या ठिकाणी सर्व महापुरुषांचे नावं येत आहे, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव काय घेतलं जात नाही. आणि म्हणून तिने त्या ठिकाणी घोषणा दिल्या आणि त्या ठिकाणी सर्व पडसाद उमटले व संपूर्ण देशवासियांच्या या ठिकाणी भावना दुखावल्या. आणि म्हणून त्या संदर्भात आम्ही मध्येच सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं निधन झालं, त्यामुळे आम्ही हे निवेदन लेट केलं, कारण आपण त्यांच्यासुद्धा दुःखामध्ये सामील झालो आहोत. आणि म्हणून आम्ही आज या दिनांक 2/2/2026 या दिवशी माननीय तहसीलदार साहेब मुक्ताईनगर यांच्याकडे वंचित बहुजन आघाडी तालुका कार्यकारिणीच्या वतीने हे निवेदन आम्ही या ठिकाणी सादर केलेलं आहे. आणि हे निवेदनाचे पडसाद लवकरात लवकर संपूर्ण महाराष्ट्रावर उमटावे आणि लवकरात लवकर याच्याबद्दल नोंद घेण्यात यावी आणि गिरीश महाजन यांना तात्काळ त्यांच्या मंत्रिपदावरून निलंबित करण्यात यावं, अशी आम्ही या ठिकाणी मागणी करण्यासाठी तहसीलदार साहेब यांच्याकडे आलेलो आहोत.